नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live One हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
आंबी मंगरूळ आंबळे निगडे रस्ता निर्मित एम I D C मार्फत सेहेचाळीस कोटी निधी मंजूर झाला असून कार्यारंभ आदेश देऊन ठेकेदार नेमणूक देखील झाली आहे. परंतु सदर रस्ता फक्त आणि फक्त स्थानिक शेतकरी यांना एम I D C कडून भूसंपादन मोबदला न मिळाल्यामुळे आणि रखडला आहे. ज्या स्थानिक जमीन मालक यांच्या भूसंपादन विषयक मागण्या आहेत त्यांच्याशी चर्चा करून एम I D C प्रशासनानं त्यांच्या मागण्या पूर्ण करणं गरजेचं आहे. प्रशासनाच्या जाणीवपूर्वक दुर्लक्षितपणामुळे सदर आंबी ते निगडे रस्ता निर्मिती दुरुस्ती होत नाही. रस्ता दुरुस्ती आणि निर्मितीसाठी क्रशर आणि खाण उद्योजक यांनी मागील सतरा अठरा वर्षात करोडो रुपये स्वनिधीतून खर्च केलाय. वास्तविक शासनाला करोडो रुपये महसूल आणि कर मिळवून देणाऱ्या या व्यवसायावर अवलंबून बरेच स्थानिक भूमिपुत्र डंपर, पोकलेन, खाण क्रशर मालक देखील आहेत. यावर्षी सरासरीपेक्षा अधिकचा पाऊस पडल्यानं सदर रस्ता सतत नादुरुस्त होतोय. तरीही क्रशर उद्योजक वारंवार भर पावसात सदर रस्त्याची दुरुस्ती आणि डागडुजी स्वखर्चानं करतायत आणि ते करूनही स्थानिक ग्रामस्थ यांच्या रोषाला सामोरे जावे लागतंय. स्थानिक ग्रामस्थ क्रशर उद्योजक यांच्या गाड्या अडवून ठेवणं, ड्रायव्हर आणि कामगार यांना शिवीगाळ करणं अशा बाबींमुळे खाण कामगार यांच्यामध्ये भीतीचं वातावरण आहे. मंगरूळ आणि आंबळे येथील क्रशर व्यवसायावर स्थानिक युवक, ग्रामस्थ आणि मावळातील बरेच उद्योग व्यवसाय अवलंबून आहेत. त्यामुळेच असे चुकीचे प्रकार रोखणे आणि कामगारांना सुरक्षा देणे पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे. आंबे मंगरूळ आंबळे रस्ता लगत अर्सेनाल स्टील सिंटर काम तसेच अनेक डांबर प्लांट आणि स्थानिक यांचे वाळू बनवणारे प्लांट देखील आहेत. सदर रस्त्यानं त्यांची देखील अवजड वाहतूक मोठ्या प्रमाणावर चालू असते, परंतु त्यांच्याकडून क्रशर उद्योजक यांना कसल्याही प्रकारचे रस्ता दुरुस्तीसाठी सहकार्य कधीही केलं जात नाही. त्यांनीही रस्ते दुरुस्तीसाठी मदत केली तर अजूनही चांगल्या रीतीनं रस्ते ठेवता येतील, अशी माहिती मावळ तालुका खाण आणि क्रशर उद्योजक संघाचे श्रीकांत वायकर यांनी दिली आहे. Maharashtra Live साठी सचिन शिंदे, वडगाव मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live One news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.